साहेब ही समाजाची जागा आहे ही समाजाची जागा आहे तिथं भूमिपूजन करू नका साहेब. ही समाजाची जागा आहे बौद्ध समाजाची जागा आहे अधिकारी कोण आहेत ज्यांनी जिओ टॅगिंग केलंय ना ते अधिकारी कोण आहेत
आंधळे साहेब
कुठे जाणार साहेब या इकडे जिओ टॅगिंग दाखवा साहेबांना कुठल्या जागेचं तुम्ही जिओ टॅगिंग केलंय
जिओ टॅगिंग म्हणजे जो सातबारा सातबारा आहे ना
दाखवा ना जागा तुम्ही कुठली बघितली
आता काय करूया
चौसष्ट
थांबा ऐका की साहेब
नाही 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 नाही
हा जरा ऐका तुम्ही
दोनच मिनिटं दोन बाबांचं ऐका फक्त दोन
नाही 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 आमची
जरा ऐका
दोन मिनिटं ऐका की
जागा चालली साहेब
हा ठीक आहे ना तो आता नॉमिनल इथं करा नंतर जागा ठरवा एक
दोनच मिनिटं दोनच मिनिटं फक्त म्हणतोय हा. क्लिअर झाल्याशिवाय ऐका दोन
नाही नाही
मिनिट हो
एक हा
थांबा भूषण दादा, थांबा की.
हो इथं आता नॉमिनल करून घेऊ नंतर जिथं जागा असेल तिथं टाकी बांधू.
थांबा की एक मिनिट थांबा
जागेचाच प्रॉब्लेम आहे
गावकऱ्यांनी जागा
मग ते नंतर
साहेब
ऐका दोनच
जागेचं
बघू ना
मिनिटं
मिटवून टाके बांधा सुरुवात करा ना
बौद्ध समाजाची जागा सापडती का
हा ते लक्षात आला ना विषय नंतर आपण
बाबा तेच म्हणतात ना तुम्हाला
बौद्ध समाजाची जागा सापडती का आंधळे साहेब आम्हाला सांगा ना अहो,
बघू चला
गाव गावकऱ्यांनी जिथे जागा उपलब्ध करून देऊ ना
बोला ना तुम्ही इथं तुम्ही जागा कुठं बघितली स्पॉट कुठे गेली
अहो ऐका साहेब आपण नॉमिनल इथं
ऐका
तुमची खात्री
करू
स्पॉट कुठे गेली
झाल्याशिवाय बांधकाम करून देऊ नका ना
नंतर जिथं निश्चित असेल
नाही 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 तसं नाही ना आमची जागा आहे, तुम्ही जबरदस्ती करणार का
तुमची खात्री झाल्यावर बांधकाम करून देऊ नका
चाचा चाचा दोन मिनिटं हा
आमच्या जागेवर तुम्ही आम- अनुसूचित जातीचे आमदार आहे ना अनुसूचित जातीचे
या जागेवर फिक्स नाही करायचं जागा
हो
आमदार आहे ना साहेब
हो ह्या
साहेब तुम्ही आता त्याला वेगळं वळण देऊ
हो कशाला काहीतरी
नाही नाही
नका तुम्ही जरा आता
बोल
अनुसूचित जातीचे आमदार आहे ना साहेब
थांबा तुम्ही आता थांबा त्याला वेगळं वळण देऊ नका
हा थांबा की
नाही ना आमच्या जागा आहेत ना.
तुम्ही आपण इथं नॉमिनल तुम्ही
नाही बरोबर आहे दोन मिनिटं पण बाबाचं ऐका दोन मिनिटं बाबाचं
आमच्या जागा आहेत ना
ऐका जरा
ऐका
नाही ना
जरा शांत राहा. इथं आपण नॉमिनल करत आहोत ज्या वेळेला जागा
हा
नाही ना आमचा विरोध आहे याला.
अ, असू द्या विरोध.
आमचा विरोध आहे ना
टाकी बांधकामाला विरोध करा ना तुमच्या
असू द्या तुम्ही बांधकाम
नाही
टाकी बांधकामाला विरोध करा
चला
नाही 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 आमचा विरोध आहे याला.
बाकीना काही करू नका.
तुम्ही नीट अहो, जरा तुम्ही नीट लक्षात घ्या तुम्ही जरा नीट लक्षात घ्या हो.
आम्हाला गोळ्या घाला मग आम्हाला गोळ्या घाला असं नाही भूमिका
आपण नॉमिनल करू नंतर तुम्ही जिथं
नाही ना नॉमिनल तर कशाला तुम्ही
आपण नाही
अरे
तुम्ही कागदपत्र दाखवा ना
नाही अहो,
अहो जिथं बांधायच्या वेळेला आपण बघू ना चला
तिथं करायचंच नाही ना
तुमच्या समोर अनुसूचित जातीच्या लोकांवर अन्याय होतोय राव अनुसूचित जातीच्या लोकांवर अन्याय होतोय
नाही अन्याय होऊ देणार नाही
हो.
तुम्ही आमदार आहे राव अनुसूचित जातीचे
तुम्ही जातीचा इथं काही विषय नाही
अजिबात नाही अजिबात नाही.
ओ मॅडम थांबा जरा थांबा लोक बोलतात थांबा जरा
थांबा म्हणतात थांबा की. दोन मिनिटं थांबा
विचारात घ्या की लोकांना असं काय लावलंय?
या बाबा पुढं.
तुम्ही तिकडे बाजूला घ्या भूमिपूजन
हा,
चला बाजूला उभ- बाजूला घेऊ काका आपण तिकडे
हा.
राव
तुम्ही जागा नंतर ठरवा.
आमच्या त्या मंदिराचा ते मंदिर वाद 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 मिटला का तो वाद मिटला का
नाही म्हटलं अजून साहेब
हा
हो ऐका तुम्ही जागा
नाही ना
जा बाजूला घ्या चला
तुमच्या मिटल्याशिवाय बांधून देऊ नका त्याला आमचा विरोध नाही
नाही नाही
अहो बाजूला घ्या
ए, चला बा तिकडे
नाही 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 नाही
साईडला बोलू आपण या.
आम्ही साईडला घेतो चला
साईडला आम्ही इथं बसणार
अहो तिकडे अहो बसू द्या ना आम्ही
ए, बसू ना बसा पलीकडे या पलीकडे या रस्त्यावर रस्त्यावर घ्या बसू द्या
आम्ही हात काय करत अहो, तिकडे घ्यायला काय तुमचा विरोध
बसा सगळे खाली हा.
अनुसूचित जातीच्या आमदारासमोर अन्याय होतोय आपला
अहो बाहेर घ्यायला तुमची काय अडचण आहे चला
चला रस्त्यावर घ्या चला रस्त्यावर ए चला रस्त्यावर घ्या तिकडे ए चला रस्त्यावर घ्या चला
घ्या रस्त्यावर
बाहेर बाहेर घ्यायला तुमची काय अडचण आहे का
रस्त्यावर हा हा रस्त्यावर घ्या चला चला रस्त्यावर घ्या चला रस्त्यावर घ्या
आमचं नाही काय अडचण बाहेर
नाही नाही, ही तुमची भूमिका काय असेल ती असेल पण बाहेर घ्यायला तुमची काय अडचण आहे?
हा ए इथे घ्या पप्पू पप्पू इकडे या
इद्या ए इद्या इद्या.
उचल
पंचायत यांच्याच बरोबर लढते पंचायत पंचायत यांच्या बरोबर
चला काका चला काका चला तिकडे ए तिकडे घ्या चला हो तिकडे घ्या
तिकडे घेऊया आणि चला
दादा मंदिरात म्हणला पहिले गेलो
चला दगडी घ्या अहो, हे चला तिकडे
फसवा फसवी सरळी
नाही नाही असं कसं
बरं, चला चला चला
सरळ फसवा फसवी
ए, चला चला
अहो वाद मिटवा की जागेचा पहिला
अहो साहेब तुम्ही आमचे
आप जा आमदार साहेब चला
वाद वाद
नाही नाही तुमचे आमचे काय हो हे तुम्ही जातीचं काढू नका हे आमचे आहेत.
तुम्ही आमचे
मला खाऊ द्या ना
सगळ्याचे आहेत.
तुम्ही राव
त्यामुळे ते काढायचं नाही नाही ते विषय काढायचा नाही हे
बोल नका बोल नका हो बोल नका
पण आमचे प्रतिनिधित्व ते करतायत आमचे मग आमची आमची भूमिका आहे की त्यांनी आमचं न्याय द्यावा
आमदार तुमचे एकट्याचे नाहीत आमचे सगळ्यांचे आहेत. मग ठीक आहे ऐकलं ना तुमचं विषय संपला तुमचं ऐकलं
हो, चला बाबा चला बाबा बाबा चला
एक वर्ष झालं करू दे आपण इथं नाही करून द्यायचं
जातीचा नाही रंग द्यायचा.
बरं हे पंचायतीच्या नावावर बक्षीसपत्र झालंय सगळं रिस्टर झालंय आणि त्यांनी जो प्रश्न मांडलाय त्याला अख्ख्या
हे आता नंतर तुम्ही
आता विषय हो,
गावाने
काका जाऊ द्या
हो, बक्षीस नंतर मिटवा.
काका जाऊ दे कशाला विषय वाढवताय
दाखवा त्याचे बक्षीसपत्र दाखवा ना आम्हाला
हो असू द्या हो पाहता काय
तुमचं झालंय ना म्हणण्याप्रमाणे तुम्ही भूमिका बदला.
दाखवा की बक्षीसपत्र हे बाई, हे जबरदस्ती करायला आमच्यावरती राव फक्त गोळ्याच घालायच्या बाकी राहिल्यात आम्हाला
हो नाही
इकडे घेतलं बाहेर ऐका की
हा? समाजाने काय आम्हाला काय उपर समजतं काय साहेब आमच्यावर दबाव टाकू नका तुम्ही दबाव आमच्यावर अजिबात टाकायचा नाही
नाही दाबा दबाव तीन वर्ष झालं आमचं मंदिर काढले
हा, दबाव आमच्यावर अजिबात टाकायचा नाही. चला तुम्ही
हे असतं तर ही टाकी पण बांधू दिली नसती ना आम्ही ही का बांधू दिली मग आम्ही टाकी हा पहिले अतिक्रमण हटवा आणि नंतर पुढच्या कामाला लागा.
हा आमदार साहेब हे बरोबर नाही तुम्ही आमचे प्रतिनिधी आहे
तुम्ही ऐकून घेणार आहे का फक्त तुम्ही ऐकून घेणार आहे का हा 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 काय ऐकून घेतलं काय ऐकून घेतलं
आम्ही ऐकून घेतलंय राव तुमचं इथं दोन वर्ष आमचं निर्लगीकरण होत नाही राव
अहो, ऐकून घ्या तुम्ही आत्ता कधी माझ्याकडे आला तुम्ही आत्ता बोलताय सांगा कधी बोला मला
अहो, किती लोक किती वेळा लोक आमचे भेटलेत राव
आता आता आम्ही तुमच्याकडे दुसरं कोणाकडे जाणार आहे आम्ही आता दादांना विचार कोणाकडे जातो
कधी- बोलला काय सांगा हा विषय हा विषय
दादा इथं समोर आहे, दादांना विचारा की दादा सांगा की दादांना विषय माहीत नाही का
हा विषय कधी बोला
ऐका ऐका
कुणाकडे घेऊन जा नाही नाही तुमच्याशिवाय तर आम्ही कुणाकडे जातो ते सांगा
असं नाही होत.
ऐका ते झालंय आता आता असू दे मी सांगितलं तुम्हाला मी तिथे येणार होतो ना पण चला साहेब चला
कधी बोला मला सांगा तुम्ही हा बोल ये ना
मग आता क-
चला जाऊ दे का झालं आता
ऐकून घ्या तुम्ही नंतर
आता तुम्ही येणार
हा
माझ्याकडे कधी आहे भेटाय मला
कधी येणार होता
झालं ना मग ते.
मला भेटाय कधी या तुम्ही आपण चर्चा कधी या भेटाय आणि मला
आम्ही आता तुम्हाला सांगितलं तर नितीनला विचारा चला साहेब चला चला
त्या दिवशी पण
बरोबर मी येतो बरं
चला साहेब
मंदिरात
दोन दोन तीन तीन वेळा पत्र दिले की आमदार साहेबांनीच आमदार साहेबांना माहीत नाही असं कसं
अनुसूचित जातीसाठी हा राखीव नाही
हो असू द्या
पत्र आहे त्यांच्याच अं, स्वाक्षरीचं.
आमचा आमदारच नाही समाजाचा समाजा उपर आहे. बाबासाहेबांनी ह्यासाठी आरक्षण दिलं का?
त्याची ओळख ठेवायला पाहिजे ना. कुणामुळे आपल्याला एवढं ऐश्वर लाभलंय ते.
त्यांना काय घेणं देणं आयुष मिळालं बस झालं.
हो, ऐकू दे की.
का सह्या करायचं कामाचे नुसती काय अधिकार आहे का नाही काय तुम्हाला?